खडकपूर्णा पाटबंधारे विभागाअंतर्गत बुलढाणा येथील अधिकाऱ्याच्या आर्थिक चिरीमिरीद्वारे चालणाऱ्या अवैधरित्या खडकपूर्णा धरणात चिखली देऊळगाव राजा महसूल अंतर्गत अंढेरा आणि देऊळगाव मही देऊळगाव राजा टेंभुर्णी जाफराबाद पोलीस स्टेशन हद्दीत आशीर्वाद रूपी डोळेझाक झाल्याने ज्यांच्या क्षेत्रात चोरी होते ते खडकपूर्णा पाटबंधारे विभाग बुलढाणा यांनी गेंड्याची कातडी ओढवून घेतली असल्याने जबाबदार असूनही बेजबाबदारपणे जबाबदार अधिकाऱ्यांना बुलढाणा जिल्हाधिकारी यांनी चोरीस पाठबळ देत आहात, आपल्यावर गुन्हे दाखल का करण्यात येऊ नये असे शोकॉज नोटीस देऊन जबाबदारी निश्चित करावी. तसेच 2019च्या शासन निर्णयाप्रमाणे नमूद असलेल्या ग्रामस्तरीय दक्षता समितीला ज्या ग्रामपंचायत क्षेत्रात गौण खनिज चोरी होत असेल त्या ग्रामपंचायतच्या दक्षता समितीत असलेल्या ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, पोलीस पाटील, कोतवाल यांच्यावरही जबाबदारी निश्चित करून चोरी रोखण्यात अपयशी ठरत असलेल्या ग्रामपंचायत दक्षता समितीवर कारवाई करावी. ज्या पद्धतीने चिखली तालुक्यातील इसरूळ या गावच्या दक्षता समितीवर नोटीस सोडले, अगदी त्याचप्रमाणे इतर ग्रामपंचायत संबंधित गावचे सरपंच सह दक्षता समितीची जबाबदारी निश्चित करावी, जेणेकरून महसूल विभागावरचा ताण कमी होईल, इतरत्र शेतकऱ्यांच्या कामाकडे लक्ष देता येईल. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.